कमळाचं, खटाऱ्याचं,
खट्टालाचं, तलाचं, गणपतीचं,
खटाऱ्याचं, गणपतीचं,
गलाचं, चमच्याचं,
घराचं, चमच्याचं,
चटणीचं,
छत्रीचं,
जाजाचं,
जहाजाचं, हे हे
जगाचं,
जग्ग्याचं,
टबुजाचं,
टरबुजाचं, ठश्याचं, डब्याचं.
त्याचं, डब्याचं, डगाचं,
हां, तू म्हण. हां, डब्याचं झालं आणि त्या डब्याच्या पुढचं म्हण. हां, डब्याचं, डब्याचं,
डब्याचं, डब्याचं, डब्याचं,
ह्या डब्याच्या पुढचं बी हे म्हण ना.
डब्याचं, डगाचं, बाणाचं, तलाईचं, थोयाचं,
हां, डग्गाचं, हां, बाणाचं, तरवारीचं, थव्याचं,
चपट्याचं,
न दरवाजाचं, हां, हे
दयाचं, जनाचं,
धरणाचं, शे हे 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 धरणाच्या पुढचं हे काय होय?
जनाचं,
शे हे हे हे
होळी.
हां.